हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कुर्ती स्टिचिंग. तर आज मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे कुर्ती स्टिचिंगचा. तर व्हिडिओ कुठेही स्किप नका करू, जेणेकरून तुम्हाला यामध्ये खूप साऱ्या टिप्स मी देणार आहे. तर आता चला व्हिडिओला आपण सुरुवात करू. तर इथे बघा, इथे मी कुर्तीचे दोन्ही पार्ट घेतलेले आहे. त्यातला बॅक पार्ट मी घेतलेला आहे. बॅक पार्टवर पहिल्यांदा मी काय करते, गळ्याचं माप टाकते. तर गळा आपला इथे 5.5 इंच उंचीचा आहे आणि शोल्डरला आपल्याला टाकायचे 3.5 इंच. शोल्डरला 3.5 इंच टाकलं तर आपल्याला गळा रुंदी मिळते 3 इंच. तर या पद्धतीने मी गळ्याची मापं टाकून घेतली. गळा हा आपला गोल आहे, मग गोल आकार देऊन घेतला आणि पूर्ण गळा हा कटिंग करून घेतला. गळा कटिंग करून घेतल्यानंतर ह्या गळ्याला मी पट्टी लावणार आहे. इथे मी कॅनव्हासचा उपयोग केलेला नाही. तर जेव्हा आपण गळ्याला पट्टी लावतो ही नेहमी क्रॉस पट्टीच काढायची. तर क्रॉस पट्टी काढल्यानंतर मी तिला जॉईंट करून घेतली. तिला एका बाजूने दुमडून घ्यायची आणि त्यानंतर ही पट्टी आपल्याला गळ्याभोवती लावून घ्यायची. लावून घ्यायची म्हणजेच काय, स्टिच करून घ्यायची. स्टिच करून झाल्यानंतर जिथे आपला गळा गोल आहे त्या तिथे आपल्याला गळ्याला छोटे छोटे नॉचेस मारायचे आणि त्यानंतर त्यावर एक दाब शिलाई द्यायची आणि त्यानंतर ती पट्टी पूर्ण आतमधल्या साईडला दुमडून घ्यायची. तर या पद्धतीने आपला पाठीमागचा गळा शिवून झालेला आहे. व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि शोल्डरपासून आपल्याला जे काही उरतं कापड ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. या पद्धतीनेच आपल्याला पुढचा गळाही स्टिच करून घ्यायचा आहे. तर ह्या गळ्याला मी डबल शिलाई करून घेते, म्हणजे गळ्याच्या बाजूने एक शिलाई दिली आणि त्याच्या बाजूने एक डबल शिलाई केली. म्हणजे तुम्हाला हातशिलाई करायची गरज नाही किंवा हातशिलाई करून तुम्ही ती शिलाई काढू शकता. तर आता आपल्याला दुसरा पार्ट बघायचा आहे. तर दुसरा पार्ट आपण कपड्यावर कसं स्टिच करणार आहोत ते बघूया. तर इथे बघा, मी आता जो आपला ड्रेसचा पुढील भाग आहे तो मी घेतलेला आहे. आता इथे बघा तुम्ही, गळा आपल्याला दिलेला आहे, म्हणजे गळ्याच्या भोवती पूर्ण एम्ब्रॉयडरी केलेली आहे आणि गळा हा आपला गोल आहे. तर आपल्याला गोलच गळा इथे करावा लागेल, कारण जशी एम्ब्रॉयडरी दिली आहे त्या पद्धतीने आपल्याला गळा काढावा लागेल. तर मी ह्याच ड्रेस मटेरियलमधून कापड उरलं होतं ते कापड घेतले आणि ते कापड खालच्या बाजूला अंतरलं, म्हणजे गळ्याच्या उंचीपेक्षा एक एक इंच एक्स्ट्रा आणि गळ्याच्या रुंदीपेक्षाही एक एक इंच एक्स्ट्रा असं हे कापड घ्यायचे आणि ते खालच्या बाजूला ठेवलं. त्यावर आपला मेन जो गळा आहे तो उलटा करून ठेवला, म्हणजे जेणेकरून आपल्याला ती गळ्याची डिझाईन दिसेल आणि ती डिझाईनच्या आतमधल्या बाजूने आपल्याला शिलाई मारता येईल. या पद्धतीने कापड ॲडजस्ट करून घेतले मी. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता या पद्धतीने कापड ठेवायचे आणि अशा पद्धतीने आपल्याला गळ्याभोवती शिलाई करून घ्यायची. ही शिलाई करताना आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची की आपली सुई ही ह्या गळ्याला खडे पण आहेत, म्हणजे असे छोटे छोटे मणी आहेत, छोटे छोटे खडे आहेत, तर त्या खड्यांवर येता कामा नये. व्यवस्थित किनारीने आपल्याला शिलाई करून घ्यायची. या पद्धतीने मी गळ्याला गोल शिलाई करून घेतली. यानंतर आपल्याला जे आतलं गळ्याच्या आतमधलं जे कापड आहे ते कट करून घ्यायचे आणि ते कट करून झाल्यानंतर गळ्याच्या संपूर्ण छोटे छोटे नॉचेस द्यायचेत आणि त्यानंतर ते उरलेलं कापड जे आहे ते आपल्याला आतमधल्या बाजूने दुमडून घ्यायचे. दुमडल्यानंतर त्यावर एक दाब शिलाई द्यायची. दाब शिलाई देऊन झाल्यानंतर जे आतमध्ये कापड दुमडलं गेलं आहे ते पाव पाव इंच आतमधल्या साईडने दुमडायचं आणि त्यावर एक दाब शिलाई देऊन घ्यायची आणि नंतर मग आपल्याला त्यावर हात शिलाई करायची. तर या पद्धतीने आपला पुढचा गळा आपण तयार करून घेतला आहे. म्हणजे जेव्हा तुमच्या गळ्याला एम्ब्रॉयडरी असते तेव्हा तुम्ही या पद्धतीने गळा स्टिच करू शकता. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे ही, म्हणजे विदाऊट कॅनव्हास तुम्ही तुमचा गळा अगदी सुंदररित्या तयार करू शकता. आता आपला पुढचा आणि मागचा दोन्ही गळे तयार झालेले आहेत. यानंतर आपल्याला दोन्ही शोल्डर जॉईंट करून घ्यायचे आहेत. दोन्ही शोल्डर जॉईंट करून झाल्यानंतर आपल्याला शोल्डरच्या मध्यातून बाही लावून घ्यायची. तर बाही लावताना ती कशा पद्धतीने लावायची तेही मी या आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आपल्या चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअरही करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. तर चला आता मी तुम्हाला बाही कशी जॉईन करायची ते सांगते. तर इथे बाही आपल्याला मध्यातून म्हणजे शोल्डर जिथे आपण जॉईंट केलेले आहेत तिथून बाहीचा मध्य ठेवायचा आणि मग मुंड्यातून पूर्ण एका बाजूनी आणि नंतर दुसऱ्या बाजूने अशा पद्धतीने आपल्याला बाही जॉईंट करायची. तर बाही जॉईंट करताना एक काळजी घ्यायची की बाहीचा पुढचा म्हणजे बाहीचा आतील भाग हा जेव्हा आपण जॉईंट करतो तेव्हा तो पुढच्या बाजूला आला पाहिजे आणि दोन्ही बाहीची पुढची बाजू ही आपण लक्षात घेऊन त्या पद्धतीने बाही जॉईंट करायचे. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही बाही जॉईंट करून घेतो आणि यानंतर आपल्याला यावर फिटिंगचं माप टाकून घ्यायचं आहे आणि फिटिंगचं माप टाकून झाल्यानंतर आपल्याला ड्रेसला कट कसे करायचे तेही मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला खूप सारी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे आणि तुम्ही तुमच्या मापाची कुर्ती कटिंग करू शकता, शिवू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आता मी बाही जॉईंट करून घेतलेली आहे. तर इथे पहा, मी पूर्ण ड्रेस खाली अंथरून घेतलेला आहे आणि आता आपल्याला इथं पूर्ण बाहीपासून ते सीट घेरपर्यंत पूर्ण मापं टाकून घ्यायची आहेत आणि दोन्ही बाजूनी मापं टाकून झाल्यानंतर शिलाई मार्जिन सोडून आपल्याला सरळ फिटिंगचं माप टाकून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी पूर्ण म्हणजे बाही, दंडघेर, छातीचा भाग आणि कमरेचा भाग आणि सीट घेर यांची मापे टाकून एका बाजूने पूर्ण बाहीपासून दंडघेरापासून ते सीट घेरापर्यंत सरळ रेषा मारून घेतलेली आहे. म्हणजे आपल्याला फिटिंगचा कोणताही प्रॉब्लेम येत नाही. दोन्ही बाजूनी मी रेषा मारून घेतल्यात आणि आता आपण त्या रेषेवरून सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे आपले फिटिंगची मापे टाकलेली आहेत तिथून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. दंडघेरापासून ते सीट घेरापर्यंत दोन्ही साईडने मी शिलाई मारून घेतली. यानंतर आपण सीट घेरापासून म्हणजे ड्रेसचा जो बॉटमचा भाग आहे तिथपर्यंत एक शिलाई लावून घ्यायची एका बाजूने. एका बाजूने सीट घेरापासून ते बॉटमपर्यंत शिलाई लावून घेतली.
यासाठी लावली ती शिलाई का आपल्याला आता ड्रेसचे साईडचे कट करायचे. तर हे कट मी या पद्धतीने करते. सीट घेरापासून सरळ शिलाई लावून घेतली. यानंतर त्या शिलाईला मध्यातून ओपन करायची. कापड हे उलट्या बाजूला ठेवायचं. उलट्या बाजूचा ड्रेस आपल्याकडे ठेवायचा आणि कापड उघडून घ्यायचं आणि त्यानंतर अर्धा अर्धा इंच शिलाईमध्ये दुमडून त्यावर आपल्याला एक अशी पट्टी तयार करून घ्यायची आणि त्यावर किनारीच्या बाजूने आपल्याला शिलाई करून घ्यायची. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, या पद्धतीने आपल्याला साईडचे कट तयार करायचे आहेत. तर ही शिलाई मारताना एक विशेष काळजी घ्यायची की कुठेही आपलं आतमधलं कापड, ड्रेसचं आतमधलं जे कापड आहे ते ड्रेसच्या शिलाईमध्ये येता कामा नये. तर ही शिलाई मारताना तेवढी एक काळजी घ्यायची. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचे साईड्स कट तयार करू शकता. आता ही शिलाई तयार करून घेतल्यानंतर आपल्याला जी आपण मधून शिलाई टाकलेली असते ती शिलाई काढून घ्यायची. ती शिलाई पूर्ण काढून घ्यायची, म्हणजे ती शिलाई आपण सीट घेरापासून बॉटमपर्यंत मारलेली असते ती शिलाई आपण काढून घेतली. काढून घेतल्यानंतर आपल्या कटचे दोन भाग तयार झाले आणि आता जे दोन भाग तयार झाले त्याच्या बाजूनेही आपल्याला पूर्ण शिलाई देऊन घ्यायची. ज्या पद्धतीने आता आपण हे एका बाजूचे कट मारून घेतले त्याच पद्धतीने आपल्याला आता दुसऱ्या बाजूचेही कट शिलाई करून घ्यायचे आहेत. तर सेम अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूचेही कट शिलाई करून घेतले. तर आता आपल्या दोन्ही बाजूचे कट शिलाई मारून झालेले आहेत. आता आपल्याला बॉटमच्या बाजूनेही शिलाई करून घ्यायची आहे. तर बॉटमच्या बाजूने पाठीमागच्या बाजूने अर्धा इंच दुमडून याच पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे आणि पुढच्या बाजूला बॉटमच्या साईडला एम्ब्रॉयडरीची पट्टी आहे ती पट्टी लावून घ्यायची आहे. तर ही पट्टी लावताना मी बॉटमच्या बाजूने अर्धा इंच कापड दुमडून घेते आणि त्यानंतर ही पट्टी आपला त्यावर स्टिच करून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपला पूर्ण ड्रेस शिवून झालेला आहे. ड्रेस कसा वाटला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की शेअर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा. आणि हो, चॅनेलवर आपल्या तुम्ही नवीन असाल, चॅनेल पाहत असाल, चॅनेलवरचे व्हिडिओ बघूनही तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब नसल करा तर प्लीज प्लीज आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.